पुण्याच्या बंद असलेल्या फेसबुकवरील एका अकाउंटला ॲक्टिव्ह करून त्यावरील श्री प्रभू रामचंद्र, सीतामाता तथा हनुमानाबद्दल व्हायरल करण्यात आलेल्या अश्लील व आक्षेपार्ह पोस्टला लाईक करून त्यावर कमेंट्स करणाऱ्या भद्रावती येथील प्रकाश रामटेके या समाजकंटकांवर पोलिसात गुन्हा दाखल करून त्याला अटक करण्यात आल्याची माहिती भद्रावती पोलिसांकडून प्राप्त झाली आहे. या आक्षेपार्ह पोस्टमुळे भावना दुखावलेल्या भद्रावती शहरातील समस्त हिंदू बांधवांनी एकत्र येत दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी रविवारला शहर बंदची आव्हाने केली. त्याला मोठा प्रतिसाद देत भद्रावती शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. शहरातील बाजारपेठा पूर्णतः बंद ठेवण्यात आल्या होत्या. दरम्यान शहरातील सर्वपक्षीय हिंदू बांधवांनी व नागरिकांनी एकत्र येत शहरात निषेध मोर्चा काढून या घटनेचा तीव्र निषेध केला व यापुढे अशा घटना खपवून घेतल्या जाणार नाहीत असा इशाराही दिला. या गैरकृत्यामध्ये प्रत्यक्ष तथा अप्रत्यक्ष सहभागी असणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.